Madhuban colony वाकलेले महावितरणचे पोल नवीन बसवा, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे यांनी जिल्हाधिकारी यांना दिले होते निवेदन. मधुबन कॉलनीत 7 महावितरणचे नवीन पोल बसवले, अन्यथा उपोषणाचा इशारा देताच महावितरणनं नवीन पोल बसवण्यास केली सुरुवात. जालना शहरातील मधुबन कॉलनी इथं पत्रकार राहुल मुळे यांच्या निवासस्थानासमोर आणि विविध भागात वाकलेले महावितरणचे पोल नवीन बसवा, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते. अन्यथा उपोषण करणार असल्याचा इशारा देताच महावितरणने 7 नवीन पोल बसवण्यास सुरुवात केली आहे. मधुबन कॉलनी इथं पत्रकार राहुल मुळे यांच्या निवासस्थानासमोर गेल्या 20 ते 25 वर्षापासून नवीन पोल बसवण्यात आले होते. मात्र पोल वाकल्याने खाली कोसळण्याची भीती निर्माण झाल्याने संध्या संजय देठे यांनी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन देऊन उपोषणाचा इशारा दिला होता. महावितरणनं आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान 7 नवीन पोल बसवण्यास सुरुवात केली आहे. परिसरातील नागरिकांनी भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे यांचे आभार मानलेत.